नमस्कार. सध्या पाऊस जोरदार पडत असून विरार शहरामध्ये पावसामुळे रस्त्यांची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. कोणताही रस्ता वाहने चालवण्यासाठी किंवा नागरिकांना चालण्यासाठी सुरक्षित राहिलेला नाही. या रस्त्यांमुळे रिक्षा असो, ST असो किंवा इतर खाजगी वाहने असो, ही नियमितपणे चालवता येत नाहीत. वाहनांच्या वाटचालीची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. वाहन चालक त्रस्त आहेत आणि हे रस्ते दुरुस्त करण्याची मागणी सर्वत्र होत आहे. महापालिकेने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने या रस्त्यांना तात्पुरती डागडुजी करून तरी दुरुस्त करण्याची गरज आहे. आता या महिन्याभरात गणपती येणार आहेत. सणावाराचा महिना असल्यामुळे नागरिकांना देवाधर्माच्या कामासाठी सतत वाहतूक करावी लागते. रस्त्यावरून वाहने न्यावी लागतात, आणावी लागतात. गणपतीच्या मूर्त्यांचे मिरवणूक काढणार येईल किंवा वाजत गाजत गणपती आणता येतील, अशा वेळी हे रस्ते सुरक्षित होणे अत्यंत गरजेचे आहे. हे रस्ते अत्यंत मोठमोठे खड्डे पडलेले असून एका रस्त्यावर शेकडो खड्डे आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि त्यासाठी महापालिकेने आणि शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने व इतरांनी युद्धपातळीवर हे रस्ते तात्पुरते का होईना पण दुरुस्त करण्याची गरज आहे. VIRAR FAST. धन्यवाद.